नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. कराड प्रीती संगम येथे यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळाला आज सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी अभिवादन केलं. खऱ्या अर्थानं महायुतीच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात भाजपचा अभेद्य किल्ला हा राजघराण्यातील खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले तसेच आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवला. राष्ट्रवादीचा एकेकाळचा बालेकिल्ला असे असलेली ओळख आता पुसण्यामध्ये शंभर टक्के यश मिळालं आहे. याचं कारण विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा सापडासूप करण्याची किमया देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झाल्याचं पाहायला मिळालं. विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासोबत आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि विजयी झालेले सर्वच उमेदवार यांनी राजधानी सातारा जिल्ह्याला भाजपचा अभेद्य किल्ला बनवला. याच धाग्याला पकडत आज माध्यम प्रतिनिधींनी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना छेडलं असता त्यांना तत्कालीन राष्ट्रवादीमध्ये आपण असताना आपल्यावरती अन्याय झाला होता का असा प्रश्न छेडला असता.
शरद पवारांनी एकंदरीत त्यांच्या काळात बालेकिल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता त्यावेळी अन्याय केला असं वाटतंय का मग यावेळी असं?
हे बघा, मा- मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार, पण अ, भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला. आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व, मी तर नंतर निवडून आलो, मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे, पण अभयसिंह महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं. तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता. महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं, कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर आणि त्यातल्या त्यात महाराज एक टर्म विलासरावांना सिनियर पण होते. आणि महाराजांचं अ, म्हणजे कुठेही त्यांच्यावर आरोप नाहीत, काही नाही, संयमी नेतृत्व होतं. आता ठीक आहे, अ, त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं, काय राजकारण झालं हा विषय वेगळा आहे, तो सोडून देऊ आपण आता, कारण मग आता महाराज पण नाहीत, आता ते गेले. पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना अ, पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं निक- नुकसान झालं. आज अ, जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच अ, सुटले असते. आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं, आज भा- भाऊसाहेब महाराज होते म्हणून ते नऊ टी एम सीचं धरण झालं. आज त्या धरणातनं सातारा, माण, खटाव सगळ्यांना पाणी मिळते आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे.